चंद्रपूर मतदारसंघात निवडणूक लढवत असलेल्या उमेदवारांच्या आता आपण प्रतिक्रिया पाहूयात.
नाही, माझा अजेंडा एकच ध्यास, विकास विकास विकास. चंद्रपूर आणि बल्लारशा मतदारसंघ व जिल्ह्याच्या जनतेला हे माहिती आहे. मी कधी विकासामध्ये पक्षभेद, जातभेद, धर्मभेद, पंथभेद केला नाही. विकासात तर तुम्हीही जाणता की सैनिक शाळा देशातली सर्वोत्तम, वन अकादमी देशाने भारत सरकारने त्याला नामांकन दिलं, स्टार नामांकन. Bamboo research and training centre, सिंगापूरचे कॉन्सुलेट जनरल आले की बांबूपासून रोजगाराकडे कसं जाता येईल. माझं मेडिकल कॉलेज हे एम्सपेक्षा चांगलं होत आहे. मी टाटासोबत MOU करून कॅन्सर हॉस्पिटल 140 बेडचं हे आता कोणालाही मुंबईला औषध उपाययोजनेसाठी जावं लागेल नाही, एका चंद्रपूरसारख्या शहरामध्ये हे मी करतो आहे. आजपर्यंत अनेक मोठ्या शहरामध्ये ही व्यवस्था ते करू शकले नाही. ट्रेझरी ऑफिस मी केलं, GST भवन मी केलं, DICचं ऑफिस मी केलं, नवीन बसस्टँड आपल्या राज्याला साजेसं हे मी तयार केलं. माझं चंद्रपूर रेल्वे स्टेशन हे देशामधल्या 8000 रेल्वे स्टेशनमधून सर्वात उत्तम त्या ठिकाणी केलं. आणि कामाची यादी तर द्या, तुम्ही काय केलं, चार तर कामं सांगा. तुमच्या नेतृत्वामध्ये खूप विकास कामं झाली असेल तर जनता बघेल ना. तुलना विकास कामाची झाली पाहिजे, पण विकास कामाची तुलना न करता खोटं बोल पण रेटून बोल, मला वाटतं की यातून त्यांना जनता वोट देणार नाही.
आपण बघितलं की आमच्या भागात मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग आहे. शेतकरी वर्ग आपलं शेतीच्या भरोश्यावर सगळं त्यांचं जीवनमान अवलंबून असते आणि शेतमालाला भाव जेव्हापासून भाजपचं सरकार या देशात आणि राज्यात आहे, 4000च्या वर सोयाबीनला भाव नाही आहे, 6 आणि 7 हजाराच्या वर कापसाला भाव नाही आहे. मग एवढं शेतात पिकवून जर शेतमालाला हमी भाव मिळत नसेल तर अशा वेळेस त्या शेतकऱ्यांनी कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. औद्योगिक जिल्हा म्हणून आमचा जिल्हा ओळखला जातो. कोळशाचं उत्पादन आमच्या जिल्ह्यात होते, खनिज निर्मिती आमच्या जिल्ह्यात होते, वीज निर्मिती मोठ्या प्रमाणात आमच्या जिल्ह्यात होते. एवढं असताना देखील सुशिक्षित बेरोजगारांची संख्या मोठ्या प्रमाणात आमच्या भागात आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात कापसाचं उत्पादन आमच्या जिल्ह्यात होते, मात्र कापूस आम्हाला बाहेर नेऊन विकावा लागतो. एखादा मोठा टेक्स्टाईल पार्क जर का या जिल्ह्यात आला तर कुठेतरी सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार देखील मिळेल. नुसतं स्वतःला विकास पुरुष म्हणवल्यानं किंवा मोठमोठे बिल्डिंगा, बाग बगीचे लावल्यानं लोकांच्या पोटाची भूक भागत नाही, त्याच्यासाठी कुठेतरी हाताला काम लागते. असे महत्वाचे विषय घेऊन मी या निवडणुकीला समोर जात आहे.
आमच्या निवडणुकीचा अजेंडा एकच आहे, जनतेला न्याय मिळवून देण्याचा, प्रकल्पग्रस्तांना रोजगार देणे, बेरोजगारांना इथे रोजगार देणे. औद्योगिक क्रांती आली पण बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढली आमच्या चंद्रपूर जिल्ह्याची आणि चंद्रपूर लोकसभा क्षेत्रातली. त्या लोकांना न्याय मिळवून द्यायचा. इथं पाणी दूषित पुरवठा होऊन राहिलेला आहे, त्या शुद्ध पेयजल योजनामध्ये त्यांना रूपांतरण करून त्यांना आरोग्ययुक्त पाणी पुरवठा करायचा. आदिवासी जमिनीवरती वन पट्टे मिळवून देण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू आणि त्यांना यशस्वीपणे पट्टे देऊ. इथे जे नजूलच्या जागेवरती बसलेले लोक आहे त्यांना कुठेतरी त्यांचे स्थानिक घरं उभारण्याकरिता आम्ही प्रयत्न करू. अशा अनगिनत एजेंडे घेऊन चुनाव निवडणुकीमध्ये आम्ही रणधुमाळीमध्ये उतरलेलो आहोत आणि आम्ही हा दोन्ही प्रस्थापित पक्षांच्या नेत्यांना धूळ चारल्याशिवाय राहणार नाही.